नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टी व नाट्यक्षेत्रातून एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या अचानक एक्झिटने संपूर्ण manoranjan विश्व हळहळलंय. चला तर जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमी वयातच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने एका तरुण कलाकारांनी अचानक एक्झिट घेतली. subodh valankar असं या लोकप्रिय अभिनेत्याचं नाव असून काहीच दिवसापूर्वी त्यांच्या एकांकिका स्पर्धेत सुबोधला एकांकिकेला पहिला क्रमांक मिळाला होता. अभिनेते subodh valankar यांच्या मृत्यूची बातमी संस्कृती कला दर्पणचे प्रमुख चंद्रकांत सांडवे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. सुबोध यांनी 217, पद्मिनी धाम, चिनाब से दीवार तक, बॉम्बे 17 अशा अनेक नाटकांमध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या 217 पद्मिनी धाम या नाटकातील बापू चायवाला ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली. अभिनेते subodh valankar यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण manoranjan विश्व हादरलेलं आहे. संपूर्ण कला विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते subodh valankar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.